हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. बंगळुरू येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पोलिसांनी एका शिक्षिकेला अटक केली. एका विद्यार्थिनीच्या वडिलांसोबत शिक्षिकेचे प्रेमसंबंध होते. यानंतर दोघांमध्ये शरीर संबंधही निर्माण झाले. पण विषय तेव्हा बिघडला जेव्हा शिक्षिकेने या दोघांचे व्हिडिओ आणि फोटो दाखवून त्याच्या प्रियकराला ब्लॅकमेल करणं सुरू केलं. ही घटना बंगळुरूमध्ये घडली आहे. शिक्षिकेसह पोलिसांनी आणखीन दोघांना अटक केली आहे, ज्यांचा या ब्लॅकमेल करण्यामध्ये सहभाग होता. शिक्षिकेचा हा कारनामा समोर आल्यानंतर पोलिसांनाही धक्का बसला आहे. बंगळुरू पोलिसांच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेने या प्रकरणामध्ये कारवाई केली. या संपूर्ण प्रकरणामध्ये 25 वर्षीय शिक्षिका श्रीदेवी रुदागी बरोबरच पोलिसांनी गणेश काळे वय वर्ष 38 आणि सागर वय वर्ष 28 यांना अटक केली आहे. या तिघांनी ब्लॅकमेल करून तक्रारदाराकडून म्हणजेच विद्यार्थिनीच्या वडिलांकडून 4 लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. पोलिसांनी संबंधित प्रकरणामध्ये दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगळुरूमध्ये पत्नी आणि 3 मुलींसह तक्रारदार राहतात. तक्रारदार हे व्यावसायिक आहेत. त्यांची सर्वात छोटी मुलगी ही 5 वर्षांची आहे. 2023 मध्ये तिच्या शाळेचा प्रवेश करण्यासाठी तक्रारदार गेले असताना त्यावेळी त्यांची शिक्षिका श्रीदेवी रुदागीसोबत ओळख झाली. प्रवेश प्रक्रियेदरम्यान ओळख झाल्यानंतर शिक्षिका श्रीदेवी रुदागी नंतरही तक्रारदार व्यक्तींच्या संपर्कात होती. ती कॉल आणि मेसेज करायची, नंतर ती व्हिडिओ कॉल करू लागली. हळूहळू या दोघांमध्ये बोलणे चांगले वाढलं. यानंतर दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघांचे शारीरिक संबंध आल्यानंतर श्रीदेवीने तक्रारदार व्यक्तीकडे 15 लाख रुपयांची मागणी केली. तक्रारदार व्यक्तीने शिक्षिकेला 15 लाख रुपये देण्यास नकार दिला. त्यानंतर आरोपी शिक्षिका 50,000 रुपये उसने घेण्याच्या बहाण्याने तक्रारदाराच्या थेट घरी गेली. या दरम्यान व्यवसायातील कमाई घटल्यामुळे तक्रारदाराने त्याची पत्नी आणि मुलींना परत गुजरातमधील आपल्या गावी पाठवण्याचं ठरवलं. त्यामुळे मुलीच्या शाळेचा दाखला काढायचा होता. मार्च महिन्याच्या सुरुवातीला हे घडले. जेव्हा तक्रारदार व्यक्ती शाळेत गेला तेव्हा तिथे शिक्षिका श्रीदेवी रुदागीच्या कार्यालयामध्ये काळे आणि सागर हे आधीपासूनच हजर होते. तक्रारदाराला आरोपींनी श्रीदेवी सोबतचे व्हिडिओ आणि फोटो दाखवले. यानंतर त्यांनी 20 लाख रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाही तर हे व्हिडिओ आणि फोटो तुझ्या कुटुंबाला दाखवू अशी धमकीही त्यांनी दिली. यानंतर 15 लाख देण्याचं ठरलं. ठरल्याप्रमाणे सुरुवातीला 1,90,000 सुरुवातीला दिले. यानंतर त्यांची मागणी वाढतच राहिली. 17 मार्च रोजी श्रीदेवी रुदागीने तक्रारदाराला कॉल केला आणि म्हणाली की 5 लाख रुपये माजी पोलीस अधिकाऱ्यासाठी, काळे आणि सागरसाठी प्रत्येकी 1-1 लाख रुपये आणि इतर 8 लाख रुपये असे एकत्रित सगळे पैसे पाठव. त्यानंतर तक्रारदाराने पोलिसांना संबंधित प्रकरणाची माहिती दिली. ही माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर गुन्हा दाखल करून त्यांनी तिघांना अटक करण्यात आली आहे. तिघांनाही न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र शिक्षिकेच्या या भयानक कृत्याने संताप व्यक्त केला जात आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.